नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे विशालनगर, अगुरानगरचं जे मधला भाग आहे विक्रमनगर, त्या भागामध्ये आपल्याकडे 35 बाय 47 1600 स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. दोन रोडचा प्लॉट आहे. विक्रमनगरच्या भागामध्ये आहे. सातपाणीने सँक्शन लेआउटचा खुल्ला प्लॉट आहे. रेट 4000 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकते विक्रमनगरचं ग्रीन बेल्ट आहे. या ठिकाणाहून अग्रनगरला जाणारा रोड आहे. ग्रीन बेल्टपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 35 बाय 47चा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. दोन रोडचा प्लॉट आहे. विशेष म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशा आहे. दोन रोड, सातपाणीने सँक्शन लेआउट. समोरच्या बाजूला बघू शकताय मोठा ग्रीन बेल्ट आहे. या ग्रीन बेल्टपासून अगदी जवळ आहे. ज्यांना कुणाला एक्झॅक्ट प्लॉट आणि लोकेशन पाहायचं असेल त्यांना ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्टची फोटो, 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस हे तुम्हाला ऑफिसला पेड करावी लागणार नाही. त्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. हा बघू शकता जुना MIDCचा रोड आहे. या रोडपासून आत्ता आपण विशालनगरकडे टर्न घेतो. हे जे लोकेशन आहे याच लोकेशनमध्ये आपल्याकडे खुल्ला प्लॉट आहे. नक्की संपर्क.